सर्वांनी या बारा लाभार्थ्यांना
अशा आम्ही योजना घेतो आणि त्या योजनांची प्रसिद्धी पण अशी युनिक आहे, है ना. आणि त्याच्यामुळेच आजचा आजचा हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी काही थोडीशी मधून दरवर्षी समाज कल्याण विभागामार्फत विविध योजने, यापूर्वी दिव्यांग लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन पुरवणे, पीठ गिरणी पुरवणे, तीन अशा विविध प्रकारच्या योजना आपण यावर्षी यापूर्वी.
ही ईश्वर चिठ्ठी या ठिकाणी एक निघणार आहे. एक चिठ्ठी
काढा. परत
राहते तुला?
या बाजूने. येस. वाचा, नाव वाचा तुम्ही.
या ठिकाणी चिठ्ठी त्यांनी काढली आहे.
आणा इकडं उघडून.
निखिल ज्ञानेश्वर भोयर.
निखिल ज्ञानेश्वर भोयर.
निखिल ज्ञानेश्वर भोयर.
निखिल ज्ञानेश्वर भोयर यांच्या नावाची ही ईश्वर निघत आहे, ती बघूया
तिकडे बघ.
कोणतं नाव निघते. आपण सगळ्यांनी उत्सुकता निर्माण झाली सर्वांमध्ये.
नाव वाच ना मोठ्यानं.
संदीप वाल्मिकराव कोरडे.
संदीप वाल्मिकराव कोरडे या दिव्यांग बांधवाची या ठिकाणी निवड. सेलू नंतर आर्मी राहणार आहे.
नितीन शंकरराव तडस गोराड.
नितीन शंकरराव तळस घोराड या ठिकाणी या ठिकाणी निघत आहे.
हे कुठलं आहे?
आर्मी.
किशोर रमेशराव बैस टाकरखेडा.
किशोर रमेशराव महेश साखरखेडा. सर्व दिव्यांग बांधवांना ईश्वर चिठ्ठी या डब्यामध्ये पॅक आहे, ती ईश्वर चिठ्ठी या ठिकाणी निघत आहे आष्टी तालुक्यातून.
कैलाश गंगाधर भुसकुटे.
कैलास गंगाधर भुसकुटे.
गजानन चंपतराव मोहिते.
गजानन चंपतराव मोहिते
सावरडोहा.
यांची या
ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देखील आपल्याला देतो. दरवर्षी आपण ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या ठिकाणी जिल्हा परिषद असो किंवा नगरपालिका असो किंवा नगरपंचायत असो किंवा इव्हन ग्रामपंचायत असो, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निधीमधनं पाच टक्के निधी हा दिव्यांगांप्रती खर्च झाला पाहिजे. त्यांना वेगवेगळ्या योजना किंवा लाभांच्या वस्तू देण्याकरिता एक विशेष अशी मोहीम काही वर्षाआधी सरकारनं त्या ठिकाणी सुरू केली आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये काटेकोरपणे झाली पाहिजे याच्याकरिता आमचे सहयोगी मित्र संजयजी जाधव यांनी पुढाकार घेतला आणि बघता बघता मागच्या अनेक वर्षापासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तो निधी तसाच ठेवलेला होता त्याचे योग्य पद्धतीने वितरण करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होतो आहे. आज मला सांगताना आनंद होतोय की मागे आपण निरामय वर्धा अभियान जेव्हा घेतलं होतं त्यावेळेस जिल्हा परिषदेने जवळजवळ त्यांच्या छत्तीसच लक्ष रुपयाची तरतूद होती, ती वाढवून त्रेचाळीस लक्षपर्यंत तरतूद त्या ठिकाणी केलं आणि जिल्ह्यातल्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या पाचवी ते दहावी वर्गामध्ये आहेत त्यांना त्यांच्या भविष्याकरिता एक पंचवीस हजार रुपयाची रक्कम किसान विकास पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले आणि त्याचा फायदा जिल्ह्यातल्या ब्याण्णव विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी झालेला होता. मग आपला जो काही निधी उरला होता हा निधीचं देखील योग्य वितरण त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि दिव्यांग बंधू भगिनींना त्याचा फायदा झाला पाहिजे. आज अनेक दिव्यांग बंधू भगिनी हे वेगवेगळ्या ठिकाणी आपला व्यवसाय करतात किंवा नोकरीवर त्या ठिकाणी जात असतात, तर त्यांना जाण्या येण्याकरिता मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे मागणी होते की त्या ठिकाणी इलेक्ट्रिकवरची स्कूटी मिळाली पाहिजे. ही स्कूटी देण्याचा प्रयत्न देखील आपण त्या ठिकाणी केला आणि आज आमच्या समोर प्रश्न उभा झाला की रिक्वायरमेंट जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांना आहे, परंतु हे देताना आपला जो निधी हा तोडका असल्यामुळे केवळ बारा स्कूटी आपण त्या ठिकाणी घेऊ शकलो. मग सरळ सरळ या सर्वांचा एक लकी ड्रॉ करून ज्यांचा याच्यामध्ये नंबर लागेल तो आपण उपलब्ध त्या ठिकाणी करून देतोय. आज बारा लकी ड्रॉ धारकांना त्या ठिकाणी बारा स्कूटीचा लाभ होणार आहे. परंतु मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की लवकरच जिल्ह्यातले जेवढे आवश्यक, मला संजयजी जाधव यांनी जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांची यादी असल्याचं सांगितलं, याच्याकरिता देखील आपण अजून कुठून तरी निधी मिळतोय का आणि प्रत्येकाला ही स्कूटी कशी देता येईल याचा प्रयत्न आपण येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी निश्चितपणे मी आभार व्यक्त करेल राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं की ज्यांनी या राज्यामध्ये स्वतंत्र असा दिव्यांग विभाग त्या ठिकाणी राज्यामध्ये अस्तित्वात नव्हता, त्याची स्वतंत्र अशी आस्थापना आपल्या मंत्रालयामध्ये केली आणि आज आपण बघतोय की अनेक योजना ह्या दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करतो आहे.
हम्म.
आता मला सांगण्यात आलं की जवळजवळ दिव्यांग वर आणि दिव्यांग वधू हे विवाह योजनेकरिता अडीच लाखाचं अनुदान त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे.
बोल, जिल्हा परिषद. नाही नाही, जाऊन येतो.
दिव्यांग अपंग विवाह योजनेकरिता दीड लाख रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्यातला असलेला दिव्यांग बंधू असो किंवा आपली भगिनी असो ही मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरिता त्याच्याकरिता लागणाऱ्या जे जे सहाय्यक अनुदान आहे किंवा योजना आहे ते आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या पुढाकारातून होतो आहे. येणाऱ्या काळात लवकरच आपण ज्या ज्या योजना जिल्हा स्तरावरून तयार करू शकतो आणि त्या देखील उपलब्ध करू शकतो त्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. या ठिकाणी आज हिंगणघाटचे गेस्ट भैया और मैं नाम भूल गया आपका, पठाण सर, पठाण सर का नाम कैसे बार बार बोल रहा हूं. पठाण सरांनी विशेष अशी मदत आपल्या भागातल्या ह्या अंगणवाडी सुपरवायझर ज्या होत्या, मला मागे फुलसुंगे मॅडमनी सांगितलं होतं की आपल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या ज्या सुपरवायझर आहे जिल्ह्यातल्या, त्या साठ जणी ह्या फार मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये करत असतात. त्यांच्या कामांचं एक व्यवस्थित नियंत्रण, व्यवस्थित व्यवस्थापन झालं पाहिजे, याच्याकरिता त्याची लॅपटॉपची व्यवस्था करावी अशी सूचना फुलसुंगे मॅडम आपण त्या ठिकाणी केली होती. पठाण साहेबांनी ती मागणी त्यांचे जे एम डी आहेत सन्मान्य प्रशांतजी मोहता यांना आपण विनंती केली होती, त्यांनी ती विनंती या ठिकाणी मान्य केली आहे. त्यांचं देखील या जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात समाजातल्या प्रत्येक गोरगरीब गरजू व्यक्तीला कशी मदत करता येईल हा प्रयत्न सातत्यानं आपण या ठिकाणी सुरू ठेवणार आहेत. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.